महिला 9 महिन्याची गर्भवती होती. अनुषा आणि ज्ञानेश्वर हे पती पत्नी विशाखापट्टणम इथं राहत होते. 2 वर्षापूर्वी दोघांचं लग्न झालं. दोघांनीही कुटुंबियांच्या विरोधात जाऊन लग्न केलं होतं. अनुषा काही आठवड्यातच बाळाला जन्म देणार होती. ज्ञानेश्वर सागरनगर व्ह्यू पॉईंट जवळ फास्ट फूड स्टॉल चालवतो. दोघांमध्ये काही घरगुती कारणावरून वाद झाला आणि त्या दरम्यान ज्ञानेश्वरनं अनुषाचा गळा दाबून तिची हत्या केली. पत्नीच्या हत्येनंतर ज्ञानेश्वरनं त्याच्या मित्रांना याबद्दल फोन करून अनुषा बेशुद्ध पडल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर नातेवाईक आणि मित्रांनी तिला रुग्णालयात नेलं, जिथं डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मुलीच्या मृत्यूनंतर अनुषाच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेत ज्ञानेश्वर विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ज्ञानेश्वरला चौकशीसाठी ताब्यात घेतलं, तेव्हा त्यानं त्या वादानंतर अनुषाची गळा आवळून हत्या केल्याचं कबूल केलं. अनुषाच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की ज्ञानेश्वरने यापूर्वी तिला सोडून देण्याचा आणि फसवण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी ज्ञानेश्वर विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. ज्ञानेश्वरला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी अनुषाच्या कुटुंबियांनी केली आहे.